एका हिरव्यागार जंगलामध्ये मधू नावाची बकरी तिच्या तीन पिल्लांसह राहत होती. मधू बकरी आपल्या तीनही पिल्लांवर खूप प्रेम करायची आणि त्यांना जीवापाड जपायची. नाईलाजाने मधू बकरीला आपल्या पिल्लांना एकटं सोडून चारा आणण्यासाठी जंगलामध्ये जावं लागायचं.
एक दिवस जेव्हा मधू बकरीला चारा आणण्यासाठी घराबाहेर जावं लागत होतं, तेव्हा बकरी आपल्या पिलांना म्हणते,
माझ्या गोंडस पिल्लांनो, मी काय सांगते ते लक्षपूर्वक ऐका. आज मला तुमच्यासाठी चारा आणायला घराबाहेर जायचं आहे आणि त्यासोबतच मी तुमच्यासाठी काहीतरी छान छान खाऊ सुद्धा आणणार आहे. आणि मी गेल्यावर तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची आहे, कारण मी ऐकलं आहे की जंगलामध्ये एक कोणता तरी प्राणी फिरत आहे आणि त्याने जर तुम्हाला पाहिलं तर तो तुम्हाला खाऊन टाकेल. तो प्राणी खूप चालाक आहे, तो कोणाच्याही रूपात येऊ शकतो बरं का.
आणि त्याचा आवाजही खूप बेसुरा आहे आणि त्याचे पाय पाय तर खूप काळे कुट्ट आहेत.
त्यामुळे सावध राहा.
आणि स्वतःची काळजी घ्या बरं का. मी आल्याशिवाय दार अजिबात उघडायचं नाही.
बरं ठीक आहे आई, तू आल्याशिवाय आम्ही दार उघडणार नाही आणि आम्ही स्वतःची काळजी सुद्धा घेऊ. पण आम्हाला कसं कळणार की दाराबाहेर तूच आहे?
माझ्या पिल्लांनो, जेव्हा मी दारावर येईन तेव्हा एक गाणं म्हणेन. माझ्या गोड गोड छोट्या पिल्लांनो, दार उघडा, तुमची आई आली आहे, तुमची आई आली आहे. तुमच्यासाठी खूप छान छान मजेदार खाऊ आणला आहे, खाऊ आणला आहे. मधुबकरी आणि तिची तीन पिल्लं यांचं बोलणं तो भयानक प्राणी झाडामागून ऐकत होता.
वा वा, जर ही तिन्ही पिल्लं मला खायला मिळाली तर माझी तर मजाच होईल, माझी पार्टीच होईल.
मग थोड्याच वेळात मधुबकरी चारा आणण्यासाठी घराबाहेर पडते. त्यानंतर लगेच तो भयानक प्राणी दारावर येतो आणि गाणं गुणगुणायला सुरुवात करतो.
माझ्या छोट्या पोलांनो, दरवाजा उघडा, तुमची आई आली आहे आणि खाना आणि खाऊ खूप छान आणला आहे.
त्या प्राण्याचा आवाज ऐकून मधुबकरीची पिलं म्हणतात,
अरे वा, आई आली वाटतं, चला दार उघडून बघूया, आईने काहीतरी खाऊ आणला असेल.
तेव्हा त्या पिल्लातील सर्वात लहान पिल्लू म्हणतं,
अरे अरे थांबा थांबा, ही आपली आई असूच शकत नाही. अरे आई एवढं लवकर कशी काय येईल? हा आवाज आपल्या आईचा असूच शकत नाही. आपली आई तर किती गोड गाते आणि हे गाणं किती बेसूर आहे आणि हा आवाज किती कडवट आहे. हो, तू खरं बोलत आहे. हा आवाज आपल्या आईचा नाही. आपली आई किती गोड आणि सुरात गाते.
हो हो, तू बरोबर बोलत आहेस.
बाहेर थांबलेला हिंस्र प्राणी पिलांचं बोलणं ऐकून चकित होतो आणि म्हणतो,
अरे नाही पिल्लांनो, मीच तुमची आई आहे. बघा मी तुमच्यासाठी काय काय खाऊ आणला आहे.
नाही नाही, तू आमची आई नाही.
मग मधु बकरीची तिन्ही पिल्लं त्या हिंस्र प्राण्याला म्हणतात,
तू कोणीही असू दे, इथून निघून जा. तू आमची आई नाहीस. तू आमची आई असूच शकत नाही. तुझा आवाज किती कडवट आहे, छी, आणि गाढवासारखा बेसुरा आहे. तू आमची आई असूच शकत नाही.
एवढं बोलून मधु बकरीची पिल्लं जोर जोरात हसू लागतात.
<laughs>
हे ऐकून त्या लांडग्याला फारच राग येतो.
ही मुलं आहे का शैतान? शेवटी यांनी मला ओळखलंच. मला काहीतरी प्लॅन केला पाहिजे जेणेकरून ही पिल्लं मला आई समजून दार उघडतील. असं काहीतरी मला करायला हवं.
मग तो प्राणी तिथून निघून जातो आणि काहीतरी योजना आखतो.
मला आता काहीतरी करायला हवं जेणेकरून माझा आवाज एकदम गोड येईल आणि सुरातही गाता येईल. हा, मी जर मध खाल्लं तर माझा आवाज गोड होईल आणि मी सुरात गाऊ शकेन. हो, असंच करतो.
त्या प्राण्याला असे वाटते की मध पिल्याने त्याचा आवाज गोड होईल आणि तो सुरात गाऊ शकेल, म्हणून तो मधमाशाचं पोळं शोधतो आणि त्यातील मध काढून पिऊन टाकतो. त्या प्राण्याला असं वाटत असतं की मध पिल्याने माझाही आवाज बकरीसारखा गोड होईल. मग तो प्राणी मधुबकरीच्या घराजवळ येतो आणि दार वाजवतो.
अरे ते गाणं कोणतं होतं? हा, आलं आलं, लक्षात आलं. माझ्या छोट्या मोठ्या पिलांनो, दार उघडा, तुमची आई आली आहे आणि तुमच्यासाठी गोड गोड खाऊ आणला आहे.
त्या प्राण्याचा आवाज ऐकून मधुबकरीची पिल्ले म्हणायला लागली,
अरे आई आली वाटतं.
चला दार उघडूया, आईने काय खायला आणले बघूया.
तेव्हा मधुबकरीचा लहान पिल्लू म्हणतो,
अरे थांबा थांबा,
ही आपली आई असू शकत नाही.
आधी खात्री करूया आणि मग दार उघडूया. नाही नाही, तू आमची आई असूच शकत नाहीस. तुझे पाय तर काळे कुट्ट आहे आणि माझ्या आईचे पाय पांढरे शुभ्र आहे. तू इथून निघून जा, तू माझी आई असूच शकत नाहीस.
अरे ही बकरीची पिल्लं आहेत का माझे मोठं संकट आहेत? यांना लगेच कसे कळतं?
मग तो लांडगा रागा रागात गावात जातो आणि पिठाच्या पोत्यामध्ये स्वतःचे पाय बुडवून येतो. त्यामुळे त्या लांडग्याचे पाय बकरीसारखे पांढरे शुभ्र दिसायला लागतात.
आता बघतोच ही बकरीची पिल्लं मला कशी ओळखतात ते. मग तो लांडगा पुन्हा मधुबकरीच्या घराजवळ येऊन गायला लागतो.
माझ्या छोट्या मोठ्या गोड गोड पिल्लांनो, तुमची आई आली आहे, दार उघडा, तुमच्यासाठी खूप सारा खाऊ आणला आहे.
या लांडग्याचा आवाज ऐकून मधुबकरीची पिल्लं म्हणतात,
हा हा, आता तर नक्कीच आई आली असेल. चला दार उघडूया.
हो हो, आईच असेल. आणि हिचा आवाज खूप गोड आहे.
बकरीच्या त्या पिल्लातील एक पिल्लू म्हणतं,
थांबा थांबा, मी जरा डोकून बघतो. हो हो, बाहेर तर आपली आईच दिसतीये आणि तिचे पाय सुद्धा पांढरे शुभ्र आहे.
मग त्यातील सर्वात लहान पिल्लू म्हणतो,
अरे अरे, ही आपली आई नसेल. आपली आई एवढ्या लवकर कशी येऊ शकेल?
पण त्या लहान पिल्लाचं कोणी ऐकत नाही आणि दार उघडतात.
वाचवा, वाचवा,
आणि दार उघडताच बघतो तर काय, तो भयानक लांडगा त्यांच्यासमोर उभा होता आणि पिल्लं जोरात ओरडतात.
माझ्या लहान लहान पिल्लांना, दार उघडा, तुमची आई आली आहे खाऊ घेऊन. तुमची आई खाऊ घेऊन नाही आली, तुम्हाला खायला आली आहे. <laughs>
लांडग्याला बघून पिल्लं खूपच घाबरतात आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागतात.
माझ्यापासून कुठे पळून जाणार आहात? मी तुम्हाला इथून घेऊनच जाणार.
लांडगा एक एक करून बकरीच्या सर्व पिल्लांना पोत्यामध्ये भरून आनंद आणि गाणं गात निघून जातो. तेवढ्यात मधुबकरी येते. घर अस्ताव्यस्त झालेलं बघून मधुबकरी खूप घाबरते. तर लांडग्याची नजर चुकवून बकरीचं सर्वात लहान पिल्लू लपून बसलेला बाहेर येतो आणि बकरीचे ते लहान पिल्लू आईजवळ जाऊन खूप रडायला लागतं.
आई, लांडगा आला होता.
अरे, तुझे सर्व भाऊ बहीण कुठे आहेत? मग ते लहान घाबरलेलं पिल्लू आपल्या आईला सर्व घडलेली हकीकत सांगतो. हे सर्व ऐकून मधुबकरी रागाने पेटून उठते. त्या लांडग्याची एवढी हिंमत, तो माझ्या पिल्लांना घेऊन गेला. चल बाळा, आपण त्यांना शोधून आणूया. लांडगा पटापट पावलं टाकीत निघाला होता.
अरे, खूप दमायला झालं, आता थोडा आराम करतो. नाहीतरी पिल्ल पोत्यामध्ये बंद आहेत, ती कुठे पळून जाणार आहेत?
दमलेला तो लांडगा पोते बाजूला ठेवून झाडाखाली झोपी गेला. तेवढ्यात मधुबकरी आपल्या पिलांना शोधत शोधत तिथे पोहोचते. तेवढ्यात मधुबकरीला लांडग्याच्या घोरण्याचा आवाज येतो. तेवढ्यात तिथे असलेल्या पोत्यावर मधुबकरीची नजर जाते आणि ते पोते हलत होते आणि त्या पोत्यातून बकरीच्या पिल्लांचा आवाज येत होता.
देवा परमेश्वरा, माझी पिल्लं सुखरूप आहेत, तुझं खूप खूप आभार. मग बकरी पुढे जाऊन पोत्याचं तोंड उघडते आणि सर्व पिल्लांना बाहेर काढते. मग बकरीचं सर्वात लहान पिल्लू एक मोठासा दगड घेऊन त्या पोत्यामध्ये भरतो. मग त्याला बघून त्याचे लहान भाऊ बहीण सुद्धा छोटे मोठे दगड त्या पोत्यामध्ये भरू लागतात. मग मधु बकरी हळूच त्या पोत्याचे तोंड बंद करून ठेवते. मग मधु बकरी आणि तिची सर्व पिल्ले एका झाडामागे लपून सर्व गंमत पाहू लागतात. मग काही वेळाने लांडगा उठतो.
अरे बापरे, खूप वेळ झाला झोपून. आता या पिल्लांना घरी घेऊन जातो आणि मस्त पार्टी करतो.
लांडगा पाठीवर पोतं ठेवून निघाला होता.
अरे देवा, या पोत्याचं वजन एवढं कसं वाढलेलं वाटतंय? हा, एवढी पिल्लं आहेत म्हटल्यावर वजन तर असणारच.
मग पुढे जाऊन लांडग्याला एक नदी पार करायची.
असते.
लांडगा नदी पार करत असताना अचानक त्याचा पाय घसरतो आणि तो धपकीन नदीमध्ये पडतो. कारण त्या पोत्यामध्ये सर्व दगड भरलेले असल्या कारणाने पोत्याचं वजन खूपच झालेलं असतं आणि तो नदीमध्ये बुडून जातो.
वाचवा, वाचवा!
हेच त्याच्या कर्माचे फळ होते. धन्यवाद. भेटूया नवीन गोष्टीसोबत.